नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नेटाळी येथे ॲग्रोस्टॉक योजना शिबिराचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते उद्घाटन. पालघर: केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विविध लोकनेता उपयोगी योजनामार्फत वंचित घटकांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक उद्घाटन प्रसंगी बोलत होते. महसूल विभाग, कृषी विभाग आणि ग्रामविकास विभाग या तीन खात्याच्या माध्यमातून ॲग्रिस्टॅक योजना प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये राबविली जाणार आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकरी व त्यांच्या जमिनी, शेतात घेतलेली हंगामी पिके आणि त्यांच्या शेताचे भौगोलिक स्थान ही माहिती एकत्र करून कृषीविषयक इतर संसाधनांचा वापर योग्य रीतीने करणे व आर्थिक योजनांचा लाभ देण्यासाठी केंद्र व राज्य शासन पुरस्कृत पारदर्शक प्रणाली, ज्यामध्ये शेतकऱ्याची ओळख फार्म आयडी निश्चित केली जाणार आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा लाभ घेण्यासाठी फार्मर आयडी अनिवार्य आहे. हवामान अंदाज, मृदा आरोग्य तपशील आणि योग्य पीक सल्ला मिळण्यासाठी उपयुक्त असून पीक विमा योजनेचा लाभ घेणे सोपे होते. डिजिटल पीक कर्ज मिळवणे सोपे होणार असल्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले. या उद्घाटन कार्यक्रमास पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, जिल्हा परिषद सदस्य नीता पाटील, उपविभागीय अधिकारी सुनील माळी, तहसीलदार रमेश शेंडगे, जिल्हा कृषी अधिकारी निलेश भागेश्वर तसेच ग्रामस्थ व मोठ्या प्रमाणात शेतकरी उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरोची रिपोर्ट.